हॅलो फ्रेंड्स, आपण तयार करायला घेतलेलं आहे एक सुंदर तोरण. दारावरचं तोरण असतं ना, ते मी तयार करतो आहे. तर झालं असं की दिवाळीच्या आपल्याला तीन दिवस सुट्ट्या मिळाल्या आणि पहिल्याच दिवशी इतकं बोर व्हायला लागलं की मला वाटलं आता आपण काहीतरी हँडक्राफ्ट काहीतरी तयार करायला पाहिजे. आणि घरात भरपूर हे कार्डबोर्डचं पडलेले होते, जुने कार्डबोर्ड. सो म्हटलं ह्याच्यापासूनच एक सुंदर असं तोरण तयार करावं दाराला बांधण्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ना ह्या शेपमध्ये कार्डबोर्डला कापून घेतलं, त्याचे बरेच पीसेस तयार केले, बारा पीसेस टोटल. आणि त्याच्यावर सगळ्यात पहिल्यांदा व्हाईट कलरचा एक लेअर पेंट करून घेतला आणि त्या व्हाईट कलरवर नंतर रेड किंवा ऑरेंज कलरमध्ये बॉर्डर पेंट करून घेतल्या. कारण जास्त तर तोरण मी जे ऑनलाईन बघितले ते रेड ऑरेंज अशाच कलरमध्ये होते. सो मी पण हेच कलर चूज केले. आणि हे सगळे बॉर्डर कलर करून झाल्यानंतर त्याच्या आतमध्ये थोडंसं अजून काहीतरी पेंट किंवा डिझाईन करावं म्हटलं तर प्रत्येक बॉर्डरवर मी असं ओम काढलं, काही कार्ड्सवर मी स्वस्तिक काढलं किंवा गणपतीचं छोटंसं चित्र आणि त्याला अजून काहीतरी डॉट्स किंवा फुलं वगैरे असं काहीतरी पेंट करून घेतलं. पण हे जे मी करत होतो ना, म्हणजे हे कार्ड अजून इतके सुंदर दिसत नव्हते जसे मला पाहिजे होते तसं काय एवढे छान दिसत नव्हते. पण म्हटलं चला आधी पेंडल तरी ह्याला बांधून घ्यावे. तर आधी मी हे काचेचे पेंडल प्रत्येक ह्याला ना असे बांधले होते लोकरचा यूज करून आणि ते असे दिसू लागले होते नंतर. तर असे मी टोटल बारा कार्ड्सला बारा पेंडल बांधले. आणि त्यानंतर एक घरातच असलेला एक पाईप घेतला आणि त्या पाईपला असं फेविकॉल लावून त्याला वुलनचं लोकरचा जो दोरा असतो तो गोल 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 गुंडाळून घेतला, कारण ह्यालाच आपण ना नंतर ते तोरणचे कार्ड्स बांधणार आहोत. हा दोरा म्हणजे असा व्यवस्थित लावून घ्यायला बराच वेळ लागला. पहिल्या दिवशी तर माझा तो दोरा वुलनचा दोरा संपला, मग तो परत आणण्यासाठी एक दिवस मला वाट बघावी लागली. आणि दुसऱ्या दिवशी हा पाईप आहे तो संपूर्ण वुलनने कवर करून तयार झाला. त्यानंतरचं जो टास्क होतं ते असं होतं की कार्ड आतापर्यंत इतके सुंदर दिसत नव्हते, त्याला अजून काहीतरी ॲट्रॅक्टिव्ह करणे आणि त्याला नंतर टाय करून घेणे. तर पाईप ज्यावेळेस आपला रेडी झाला तर तो असा दिसत होता, है ना, सुंदर दिसतो ना. आणि त्या त्याला सगळे तोरण अडकवल्यानंतर अजून चांगले दिसतील. आधी मी ना ते काचेचे पेंडल यूज केले होते, पण नंतर मला हे शॉपमध्ये मिळाले. पाच सहा शॉप फिरल्यानंतर एका शॉपमध्ये मला गोल्डन कलरचे मिळाले आणि खरं तर हे जास्त चांगले दिसत होते. म्हणून मी काय केलं, ते आधीचे जे काचेचे पेंडल लावले होते ते सगळे वन बाय वन काढून घेतले आणि त्याच्या जागेवर हे गोल्डन कलरचे म्हणजे बांधले थोडक्यात प्रत्येक कार्डला. तर हे आता हे पेंडल बांधल्यानंतर ते अजून अट्रॅक्टिव्ह वाटत होते हे पे सगळे कार्ड्स. आता म्हणलं ह्या कार्डवर अजून थोडं बारकाईनं काहीतरी काम करायला पाहिजे, म्हणून हे जे छोटे छोटे आरशे आहेत जे आपण लिप्पन आर्टमध्ये वगैरे वापरतो ते मी ह्याला चिटकवायचं ठरवलं. सो हे असे तीन तीन आरशे प्रत्येक कार्ड्सवर लावले आणि त्यानंतर अजून थोडंसं पेंट म्हणजे कलरनेच छोटे छोटे फुलं, गोल फुलं ठिपक्यांनी काढण्याचा प्रयत्न केला. आणि हे करत असताना ना मला आताशी असा फील येत होता की आता हे कार्ड सुंदर दिसायला लागलेत, म्हणजे थोडेसे जसं की परवा कलर केल्यानंतर फक्त पेंट म्हणजे फक्त प्लेनच दिसत होते, पण आता हे थोडे थोडे चांगले दिसायला लागले होते आणि थोडा कॉन्फिडन्स आला होता. मग अजून त्याला थोडं असे ठिपके वगैरे वेगवेगळ्या कलरमध्ये काढून त्याला अजून थोडंसं जास्त डेकोरेटिव्ह बनवण्याचा प्रयत्न केला. खूप बारकाईचं काम होतं आणि बराच वेळ लागला हे करायला. म्हणजे तीन दिवसांची जी सुट्टी होती ऑफिसची, ते तीन दिवस कसे गेले हे करता करता कळलं सुद्धा नाही. सो पण हां, करताना मज्जा पण आली, कारण आपण आपल्या घरासाठी काहीतरी हाताने बनवतो ना, त्यावेळी खरा आनंद तर होतोच. सो हां, तर हे सगळं बारकाईचं काम झाल्यानंतर फायनली हे सगळे मी असे फरशीवर ठेवले आणि एकत्र ज्यावेळेस त्यांना बघितलं तर मग हे आता सुंदर दिसत होते. मग म्हटलं आता ह्याला हळूहळू आपण मगाशी जो पाईप तयार केला होता ना त्याला वन बाय वन टाय करायला घेतलं. सो सुईने आधी होल केले, प्रत्येक कार्डला दोन होल, आणि त्या होलमध्ये वुलनचा दोरा अडकवून त्या पाईपला टाय केला. सो असे बारा कार्ड झाले होते आणि ते सगळे वन बाय वन ह्याला टाय केले. हे करण्यासाठी पण थोडा वेळ लागला, म्हणजे पेशन्सची तर गरज असतेच, हे काम करायला जरासा वेळ लागतोच वन बाय वन. पण हां, आता असं वाटत होतं की हे दाराला लावल्यानंतर मस्त दिसणार आहे काहीतरी युनिक. सो हे काम करण्यामध्ये पण माझा बराच वेळ गेला आणि त्यानंतर मग संध्याकाळची पण वेळ होत आलेली होती. म्हटलं आता आई दिवे लावत असताना आपण दाराला तोरण पण बांधून घेऊ. सो तोपर्यंत अंधार पडत आला होता आणि आता बघा हे अंधार पडल्यानंतर फायनली हे दारावर आपल्या असे दिसत होते. वरती आकाशकंदील आणि त्याच्याबरोबर खाली हे तोरण. कसं वाटतंय? मस्त ना? नाईस नाईस, मजा पण खूप आली.